मूर्तीजापूर तालुक्यातील शेतकऱ्यांकडून अतिवृष्टी व पीक विम्याच्या मदतीसाठी मोठं आंदोलन उभारलंय. काळी दिवाळी साजरी करण्याचा शेतकऱ्यांचा इशारा आहे. अकोला जिल्ह्यातील मूर्तीजापूर तालुक्याला शासनाने अतिवृष्टीच्या मदतीपासून तसेच पीक विम्याच्या लाभापासून वंचित ठेवल्यामुळे येथील शेतकरी प्रचंड संतप्त झाले आहेत. याच पार्श्वभूमीवर तालुक्यातील शेतकरी संघटनांनी एकत्रित येत दिनांक 17 ऑक्टोबरपासून मोठं आणि तीव्र आंदोलन करण्याचा निर्णय यावेळी घेतला आहे. महत्त्वाची बातमी आपण शेतकरी संदर्भात पाहतो आहे. शेतकरी संघटनांनी दिलेल्या माहितीनुसार 16 ऑगस्ट रोजी मूर्तिजापूर तालुक्यामध्ये महाराष्ट्रातील सर्वाधिक पावसाची नोंद झाली होती. मुख्यमंत्र्यांनी पत्रकार परिषदेत मूर्तिजापूरच्या नुकसानीचा उल्लेख केला होता. तालुका कृषी अधिकारी आणि तहसीलदार यांनी दोन वेळा जिल्ह्यातील 133 गावांच्या नुकसानीचा अहवाल जिल्हाधिकारी कार्यालयाला सादर केला असतानाही आता मूर्तिजापूर तालुक्याला अतिवृष्टी व पीक विम्याच्या मदतीपासून वगळण्यात आले आहे. महत्त्वाची बातमी आपण पाहतोय आणि आंदोलनाची काही मागणी आहे. मूर्तिजापूर तालुक्यातील शेतकऱ्यांनी जनमंच, प्रगती शेतकरी मंडळ, स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि शेतकऱ्यांसाठी काम करणाऱ्या इतर संघटनांच्या संयुक्त विद्यमाने आंदोलनाची घोषणाही केली आहे. दिनांक 17 ऑक्टोबर पासून चक्काजाम आंदोलनाचा इशारा यावेळी देण्यात आला आहे. मूर्तिजापूर तालुक्यातील प्रत्येक गावातील शेतकरी आपल्या गावाच्या फाट्यावर चक्काजाम आंदोलन करणार आहेत अशी माहिती मिळते. 11 वाजल्यापासून मूर्तिजापूर तहसील कार्यालयावर शेतकरी ठिय्या आंदोलन सुरू करतील. मूर्तिजापूर तालुक्याला दुष्काळग्रस्त घोषित होईपर्यंत आणि सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात अतिवृष्टी व पीक विम्याचे पैसे जमा होईपर्यंत हे आंदोलन सुरू ठेवण्याचा निर्धारही यावेळी करण्यात आला आहे. आमदाराच्या निवासस्थानी काळी दिवाळीचा इशाराही यावेळी शेतकऱ्यांच्या वतीने देण्यात आला आहे. जर येत्या 2 ते 3 दिवसात शेतकऱ्यांना न्याय मिळाला नाही तर मूर्तिजापूर तालुक्यातील सर्व शेतकरी आपल्या कुटुंबासह दिवाळीच्या दिवशी मूर्तिजापूर मतदारसंघाच्या आमदार हरीश पिंपळे यांच्या निवासस्थानी काळी दिवाळी साजरी करण्यासाठी जातील असा तीव्र इशारा यावेळी देण्यात आला आहे.
सर्व तहसीलदार मॅडम, तालुका कृषी अधिकारी यांनी गावोगावी जाऊन शेतकऱ्यांच्या शेतातील पाण्याची पाहणी केली व त्यामुळे नंतर तो जो अहवाल गेला आहे, आम्ही वर्तमानपत्रात वाचला की बा 133 गावं ती कितीतरी हजार हेक्टर शेती या पाण्याने बाधित झाली आहे. यामुळे आम्ही सर्व शेतकरी निवांत बसलो होतो बा की आता येणाऱ्या दिवाळीच्या दिवशी आम्हाला सगळ्या शेतकऱ्यांना मदत मिळणार आहे. परंतु काल महाराष्ट्र शासनानं घोषित केलं असल्यामुळे आज आमच्या शेतकऱ्यावर जो अन्याय झाला आहे की आता जी सोयाबीनची पीक कापणी चालू आहे, या पीक कापणी शेतकऱ्यांना एकरी 2 ते 1 क्विंटलपासून शेतकरी सोयाबीनची ॲव्हरेज लागून राहिली आहे व कपाशी पण पूर्ण पाण्यानं खराब झाली आहे. हे सगळ्या बाबी असतानाही आज पूर्ण महाराष्ट्रात शासनाने मदत घोषित केली आहे व मूर्तिजापूर तालुक्यातली सर्व शेतकरी वंचित ठेवले आहे. त्यामुळे आम्ही शासनाला जाहीर आवाहन करतो की तुम्ही जर येत्या 5 दिवसात जर आम्हाला आमच्या मूर्तिजापूर तालुक्यात या मदतीला पात्र करून ओला दुष्काळ घोषित करून या सर्व मदतीपासून जर वंचित ठेवलं तर आम्ही पुढच्या शुक्रवारी 17 ऑक्टोबर 2025 रोजी मूर्तिजापूरच्या उपविभागीय अधिकारी कार्यालयावर ठिय्या आंदोलन करून मूर्तिजापूर बंद, मूर्तिजापूर तालुक्यात चक्काजाम, मूर्तिजापूर तालुक्यातील सर्व रस्ते आपापले 150 गावातील शेतकरी आपापल्या गावाच्या फाट्यावर, जे शेतकरी मूर्तीवरचे आंदोलन येणार नाही ते आपल्या कुटुंबासहित आपापल्या गावाच्या फाट्यावर आंदोलन चालू करतील व जर 2 दिवसातील जर आम्हाला न्याय मिळाला तर आम्ही दिवाळीच्या दिवशी मूर्तिजापूर मतदारसंघाचे आमदार माननीय हरीशभाऊ पिंपळे यांच्या घरी काळी दिवाळी साजरी करण्याकरता मूर्तीजापूर तालुक्यातील सर्व वंचित शेतकरी आपल्या कुटुंबासहित मुलाबाळासहित त्यांच्या घरी काळी दिवाळी साजरी करायला जाणार आहे, याची शासनाने जाण ठेवावी व हे जे आंदोलन आहे हे आंदोलन मूर्तीजापूर तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी काम करणाऱ्या संघटना व वंचित शेतकरी यांच्या संयुक्त विद्यमानाने करण्यात येणार आहे. या आंदोलनात जनमंच, प्रगती शेतकरी मंडळ, स्वाभिमानी शेतकरी संघटना व मूर्तीजापूर तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी काम करणाऱ्या सर्व संघटनाच्या वतीनं जाहीर आवाहन करण्यात येते की 17 ऑक्टोबर 2025 शेतकऱ्यांना आपल्या मदतीसाठी यावे. माझे शेतकऱ्यांना जाहीर आवाहन आहे, अभी नहीं तो कभी नहीं. माझी एक शेतकऱ्यांना नारा आहे की किसान तू रहेगा मौन तो तेरी सुनेगा कोण. या नाऱ्याचा आदर्श घेऊन आम्ही सर्व शेतकरी लोक 17 ऑक्टोबरपासून आमच्या खात्यात पैसे पडेपर्यंत आम्ही ठिय्या आंदोलन, चक्काजाम, मूर्तीवर बंद व आमदार साहेबांच्या घरी काळी दिवाळी साजरी करण्याकरता जाणार आहोत. याची महाराष्ट्र शासनाने नोंद घ्यावी व आम्हाला जो अन्याय झाला आहे हा अन्याय त्वरित आमच्या 5 दिवसात दूर करावा, ही आमची मूर्तीजापूर तालुक्यातील सर्व शेतकऱ्याच्या वतीनं शासनात जाहीर विनंती आहे. भविष्यात विनंती केली जाणार नाही.